नमस्कार. आज आहे आषाढी एकादशी, अत्यंत पवित्र आणि चांगला दिवस. ह्या दिवशी मी असं ठरवते की पूर्वस्मृती हीलिंग पद्धतीचं गरज, आवश्यकता आणि महत्त्व आपल्यासारख्या सामान्य माणसाला का आहे, कशी ती तुम्हाला मदत करेल, ह्याची एक मालिका सुरू करायची आणि त्याकरता आजच्या दिवसा इतका चांगला दिवस मला मिळाला नसता. म्हणून आजपासून आपण पूर्वस्मृती हीलिंग पद्धती ही आपल्यासारख्या सर्वसामान्य माणसाला कशी उपयोगी आहे ते जाणून घेणार आहोत. आपण म्हणतो आपण सर्वसामान्य माणसं काय करतो, तर आपण अनेक प्रकारचे भोग भोगत असतो. भोग भोगणं म्हणजे काय, तर कुठली तरी कमतरता आपल्या आयुष्यात असते किंवा काहीतरी कमी असतं आयुष्यात किंवा मनावरती प्रचंड ताण असतो. अनेक वेळा आपण कन्फ्यूज असतो किंवा आपण बघतो की अनेक घरांमध्ये सेम भोगाचा जो पॅटर्न आहे तो अनेक घरांमध्ये सेम रिपीट होतो. म्हणजे जर आई वडिलांचा घटस्फोट झाला असेल तर मुलाचा होतो, किंवा एखादा आजार असेल आई वडिलांना तर तो खाली वंशावळीमध्ये कोणाला तरी होतो. हा जे काय वेगवेगळे प्रकारचे भोग आहेत ते आपण बेसिकली चार प्रकारे किंवा चार पातळ्यांवर भोगतो. एक पहिलं म्हणजे आपण मानसिक पातळीवर भोगतो, की मी म्हटलं तसं की आपण कन्फ्यूज असतो, आपण डिप्रेस असतो, निराश असतो, मन कायम बेचैन असतं. कधी कधी ही निराशा, हे डिप्रेशन इतकं वाढतं की अनेक प्रकारचे मानसिक आजार नावाचे भोग आपल्याला भोगायला लागतात. दुसरा भाग असतो की तो म्हणजे शारीरिक. अनेक प्रकारच्या व्याधी तुम्हाला होतात, आजार होतात. तुम्ही त्या प्रकारचं जीवनशैली तुमची नसेल तरी सुद्धा अनेक वेळेला कॅन्सर झालेत, हार्ट अटॅक झालेत, असे आपण अनेक आजूबाजूला उदाहरणं बघतो. हे एक प्रकारचे भोगच आहेत. किंवा अचानकपणे तुम्हाला दुखापत होणं, अपघात होणं आणि त्याच्यामध्ये तुम्ही खूप काहीतरी तुमचं नुकसान होणं, हा एक प्रकारचा शारीरिक भोगच झाला. तिसरा प्रकार म्हणजे आर्थिक बाबतीमध्ये अनेक वेळेला आपण खूप प्रयत्न करतो पण काहीही आपल्या हाती लागत नाही. जेवढे पैसे आपल्याला मिळायला पाहिजेत तेवढे मिळत नाहीत, किंवा नोकरी सुद्धा चांगल्या प्रकारे मिळत नाही, व्यवसायात अपयश येतं. मी तर भरपूर मेहनत करतोय किंवा करते आणि तरी सुद्धा हे अपयश का ते आपल्याला कळत नाही. चौथ्या प्रकारचा भोग जो आहे तो नातेसंबंधातला, की अचानक कोणीतरी व्यक्ती, जिवलग व्यक्ती आपल्या आयुष्यातनं निघून जाते, कारणच कळत नाही आपल्याला की काय असं झालंय, काय मी केलंय की म्हणून मला हे भोगायला लागतंय. किंवा नवरा बायकोंमध्ये, घरा घरामध्ये, आई वडिलांमध्ये, भावंड भावंडांमध्ये प्रचंड तणाव असतो, विसंवाद असतो, हाही एक प्रकारचा भोगच झाला.
किंवा आपल्याला अनेक वेळेला फसवणारी माणसं भेटतात. काही माणसंही आपल्या आयुष्यात अशी असतात ती कायम आपली एनर्जी घेत असतात. म्हणजे त्यांच्या वागण्यामुळे इतका त्रास होत असतो आपल्याला, पण आपण काहीही करू शकत नाही. आणि ह्या सगळे जे काही वेगवेगळ्या चारही प्रकारचे भोग आपण बघितले त्याने काय होतं तर आपल्या मनावरती सतत एक प्रकारचा ताण असतो. आपल्या जीवनामध्ये जो काही आनंद आपल्याला मिळाला पाहिजे, जे काही सुख मिळाला पाहिजे आणि सगळ्यात महत्त्वाचं जी समृद्धी आपल्याकडे यायला पाहिजे ती येत नाही. आणि ही सगळी कमतरता कशामुळे येतो तर आपलं पूर्वसंचित. म्हणजे काय, जे काय आपण आत्तापर्यंत मी जन्म घेतलाय. आता माझं उदाहरण घ्या, मी वृषाली या नावाने या जन्मामध्ये वावरते, पण मी केवळ वृषालीच आहे का? तर नाही, माझे अनेक असे जन्म आहेत आणि त्याची सगळी जी काही कर्म मी केलेली आहेत ते प्रारब्धची ती पुरचुंडी किंवा ते जे काही भोग आहेत ते घेऊन मी या जन्मात आलेले आहे. आणि मग माझी जी बुद्धी आहे, म्हणतात ना की बुद्धी ही तुमची कर्मानुसारिणी, म्हणजे तुमची बुद्धी जी आहे ती तुम्हाला प्रारब्ध भोगायला म्हणूनच मदत करते, तसेच सल्ले देते. दुसरी गोष्ट अशी की जेव्हा मी एक मी असते आणि मी प्रारब्ध भोगायला म्हणून जन्माला जन्म घेते तेव्हा मी अशीच परिस्थिती आजूबाजूला असते माझ्या, किंवा अशीच माणसं आयुष्यात मी गोळा करते की जेणेकरून माझी जास्तीत जास्त साफसफाई होईल. कसली साफसफाई होईल तर माझ्या प्रारब्धाची जी कर्म मला भोगायची आहेत ती जास्तीत जास्त माझी कशी भोगली जातील अशा पद्धतीने मी जन्म घेतलेला आहे. अर्थात जेव्हा माझा जन्म होतो तेव्हा हे सगळं विस्मृतीत जातं आणि मला केवळ एक सर्वसामान्य माणसांसारखी माझी भावनिक आंदोलनं सुरू होतात, मानसिक ताणतणाव सुरू होतो. आणि मग त्याच वेळेला ही पूर्वस्मृती हीलिंग पद्धती तुमच्या मदतीला येते. ह्या एपिसोडमध्ये आपण बघितलं की भोग म्हणजे काय, ही पूर्वस्मृती कुठली, तर ही पूर्वस्मृती जी तुम्ही भोग भोगायला म्हणून आणलेली आहे तुमच्या अनेक आत्तापर्यंतच्या जन्मामधून जी स्मृती तुम्ही आणली ती ही पूर्वस्मृती. ही पद्धती तुम्हाला याच जन्मामध्ये तुमचे भोग भोगायला सहाय्य करते किंवा त्याच्यामध्ये लागणारी मानसिक ताकद देते, एक जाणीव निर्माण करते. त्याने काय होतं तर तुमची आजूबाजूची प्राप्त परिस्थिती तुम्ही चांगल्या सक्षमपणे हाताळू शकता. दुसरी गोष्ट अशी की त्यावेळेला तुमची मनःशांती किंवा जी स्थिरता पाहिजे ती तुमची तुम्हाला मिळते. आणि जे काही भोग भोगणे प्राप्त आहेत आपल्याला ते भोग आपण चांगल्या प्रकारे उत्तम प्रकारे भोगून आपल्या समृद्धीच्या दिशेने वाटचाल करतो. पुढच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की ह्याच अनुषंगाने की ती आपल्याला मदत कशी करते, पूर्वसंचित म्हणजे काय, ती बुद्धीवरती मात कशी करते, हे सगळं आपण जाणून घेणार आहोत पुढच्या भागात. त्यामुळे वृषाली लेले चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. ह्याच्यामध्ये अनेक मेडिटेशन्स आहेत जी तुम्हाला ह्या सगळ्यातनं बाहेर पडायला, त्या त्यावेळी संकटाच्या वेळी मानसिक ताकद द्यायला नक्की मदत करतील. नमस्कार.